नमस्कार फॅमिली, आज आपण बनवणार आहोत झटपट अशी होणारी ओली करंदी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तेल टाकूया. तेल चांगलं गरम झालं की ठेचून घेतलेला लसूण टाकूया. लसूण परतला त्याच्यावर दोन कांदे टाकून घेऊया. कांदे पण चांगले परतून घेऊया. कांदे दोन मिनटं परतल्यावर दोन टॅमॅटो घ्यायचे आहेत, अगदी बारीक चिरायचे आहेत टॅमॅटो आणि कांद्यावर टॅमॅटो टाकून घेऊया. एक चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीर पेस्ट टाकूया. एक चमचा आमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता हे मसाले सगळे तेलात चांगले फिरवून घेऊया. छान फिरवून झाले की त्याच्यावर एक वाटी ओले करंदी चांगले स्वच्छ धुवून घेतली आहे ती टाकून घेऊया आणि सगळं मिक्स करूया. छान असं मिक्स झाल्यावर त्याच्यात चार पाच कोकम टाकायचे आहेत आम्हाला. कोकम टाकूया, ते पण टाकून पूर्ण मिक्स करून घेऊया आणि पाच मिनटासाठी ताट ठेवून झाकून घेऊया. स्लो गॅस स्लो ठेवायचा आहे. पाच मिनटानंतर बघूया. आता बघा ह्याला छान असं पाणी सुटलं आहे आणि सुगंध तर एकच नंबर येतो आहे की सुगंधानेच भूक डबल होईल असा. छान आता परत एकदा परतवून घ्यायचं आहे. आता गॅस थोडा मीडियम करायचा आहे आणि छान फिरवून घ्यायची आहे भाजी आपली. बघा ओल्या करंदीची भाजी अशी झटपट होते, तुम्ही पण करून बघा, सुंदर अशी भाजी होते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि तयार आहे आपली ओल्या करंदी, झटपट होणारी ओल्या करंदी. छान लागते अशी, माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि आवडल्यास चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.